सारखं तुमच्या मोबाईल मध्ये काही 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 होत असतं.
ती चलत नाही ना फास्ट, पळायला पाहिजे फास्ट.
पैसे देऊन घेतला होता का तुम्ही फोन? फुकट खायची सवय झाली, तुम्ही तरी काय करा.
काय याचा फुकट?
ओ चला ना जरा.
काय कशाला?
अहो मला जरा बोलायचं तुमच्याशी.
अरे सगळं काम करून आलो तू का आता दुख घरून?
असू दे चला.
कुठं?
अहो माझं महत्वाचं काम आहे, चला लवकर.
अरे येतच बोल.
अहो जा ना, तिला माझ्या समोर नसेल सांगता येत काही, जावा काय म्हणती बघा.
हा चला.
काय नाही, तिथं साधा कादा घरी नेती आणि नुसती ताशी ती इथंच सांग.
नाही उठा लवकर चला, मला बोलायचं.
अरे सांग ना इथं.
चला तिकडे, ह्यांच्या समोर नको.
बोल काय आहे बोल.
मला 200 रुपये द्या ना.
200 रुपयासाठी तिथून उठून इथं आणलं पारे. अरे तिथंच सांगायचं, तेच प्रश्न सोडला असता मी तुया.
मग नाही ते का तुमच्याकडे पैसे?
कुठे आहेत माझ्याकडे पैसे? नाहीत. कुठे आहेत का?
101 रुपये.
हे नाही आहेत माझ्याकडे. आणि तुला पैसे लागत आहेत कशाला रे पारे?
कशाला म्हणजे मला मेकअपचं सामान आणायचंय.
आणि मेकअप काय करायची तुला सामानाचं? बघ आता तुला काय करायची त्या मेकअपच्या सामानाचं?
हा काय करायचं मेकअपच्या सामानाचं? बघा त्या सुगंधाताई कसल्या छान राहत्यात, काय त्यांची लांब सडक केस आहेत, काय त्यांचं काजळ, काय टिकली, काय ते तोंडाला तसल्या क्रीमा, काय नटत्यात बघा, अप्सरा दिसत्यात अप्सरा.
हा
हा गावातल्या बाया अशा, मी जर त्यांच्या बरोबर गेले का अशा गावातल्या बाया नाक मुरडत्यात, तोंड मुरडत्यात. बघा बाया हिला तर साधं क्रीम पावडर सुद्धा नाही.
कोणाकड? तुझ्याकडे बघून का?
माझ्याकडे बघून.
तिच्याकडे बघून मुरडीत असते. आणि ती तिला काय काम धंदा आहे पारे सांग ना. तिचा नवरा तिकडं नोकरीला आहे, तिला पैशाला कमी आहे का? मी आपला हिंडतोय गावात, मी कुठून आणायचे पैसे? ती राही ना चांगली.
हा तुम्ही नुसतं हिंडा, तुम्हाला काय लगे तुम्हाला वाटत नाही का हो तुमची बायको चांगली दिसावी म्हणून? हा
अरे अशी बी चांगली दिसती ना, काय करायची तुला त्या फॅरम लवलीस आणि त्याचं रे?
कशाला म्हणजे? बरं तुम्हाला काय मेकअपचं सामान मागते का? अहो लोकांच्या बाया बघा, त्या उषाताई सुनीताताई त्या नवऱ्याला कचाकच भांडत्यात की मेकअपचं सामान आण, कसलं फाउंडेशन कसल्या लाल्या लिस्टी पण काय काय. तुम्हाला माहिती आहे का आज सकाळी लिस्टी सुगंधताईकडनं लावून घेतली मी, का तर जरा चांगलं दिसावं, त्यांनीच कानातलं दिलंय. बांगड्या सुद्धा दोन त्यांच्या मागून आणले ते मी. तुम्ही सांगा कवर मी लोकांना मागायचं बरं साधं? बरं चला मला मेकअपचं सामान नका आणून देऊ, पण निदान पावडर तोंडाला लावाय, फॅरेन लावली, हा परत केसाला लावाय तेल, लाव, मारणाचा गुत्ता होतोय.
तू एक काम कर ना, मस्त पैकी ना आपलं पीठ लाव आणि केस असे झिंजा सोड आणि हिंड गावात अख्ख्या गावभर.
हा
लागली सांगायला मला.
काय मागाव का नाही ह्या माणसाला बाई. या घरी बघतेच मी.
अय वाय रे पात्या, काल सगळ्यात भारी सायकल कोण दिसत होती? अरे भाऊ मग विषय आहे का काय, भारी मॉडी बाई गेलती. चिकट्टे पण निकट्टे भागारा बिरा. अरे येडी बाई आहे ती इकडे या. येडी बाया, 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 येडी बाया आली, येडी बाया आली, येडी बाया आली, येडी बाया, येडी बाया, येडी बाया, येडी बाया, येडी
हो बरं झाले भेटले इथं.
काय झालं?
गावात येडी बाई आली.
आपल्या गावात?
हा.
अरे आपल्या गावात कुठे येडी बाय आहे कोणती?
आता येडी बाई येतो ती मरणाचं अंग पांढरं तिचं ते सर मी सोडलेले आज पोरं तिचे माझं पळू राहिलेत.
काय सांगतो?
धरलं पोराला येतात ना तर आपल्या नावावर येईन माहिती का?
अरे कुठं ना चल ना मग पटक्यान.
चला हा.
काय तू बी ना. ए अरे पोर येडे चला. ए ए चला चला निघा. चला ना, बाय आली ना. अरे अरे ए पोर जा ना. चला बाबा. ए ए जा ना पोरानं घरी जाती बाय. चला घरी. अरे मग खाई तुम्हाला ती बाय येडी. अरे जाय ना तू. अरे अरे हळू बाबा जाय ना. ए अरे गावात कोणी येडी बाय आली?
श्याम्या,
अरे कोण हे आलं?
अरे
अहो, चला. चला, चला, चला.
येडी बाय आली बाबा.
अरे पण पळतो का म्हणून आमू तिला काय घाबरतो? कोण
घाबरतो म्हणजे येडी बाय आहे ती. हाणी ना आपल्याला दगड.
ती काय खाते का काय झाल्यापेक्षा काही लय येडी का काय?
अरे आली आली.
सुगंधा तू धर तिला.
नाही.
मी धरू का?
तू धर ना मागून तिला.
थांबा, थांबा.
ए माझं नाव बी माहिती तिला.
मागून धर, मागून धर, धर मागून धर, धर ना मागून.
धरली धरली.
हे अरे कशी हसते ती बघ ना.
हा
अहो, पण मी काय म्हणते, हल्ली पण शेड तर माझ दिसतो लावलेला.
काय मा बायकोची साडीच दिसती हिच्या अंगावर.
चोरून घेतली काय? हा
हा बघ.
चोरली तर साडी
केस सोडा सुगंधताई.
अय्यो
अयो तुला मी किती.
तुला ओळखी ती?
ओ जालू सोडा.
अयो
चालू.
अयो तुला ओळखी ती आले.
दोन्ही
आईला दोन येडे भेटले बरोबर ही सारखीच.
कोण? हा
पण.
एवढं कोण जोराने ओढत का सुगंधताई?
कोणी?
केस नसली.
कोण आहे?
ओ, ही तर मला हिच्यासारखाच आवाज राहिला, पारीसारखा आपल्या.
अरे पारीचे माझी बायको येडी का काय तू कमना शेंडायला लागली?
ए
अगं रुपे, तुला काही वाटत का? तुमच्या पारीला सांभाळा. काय हा अवसान?
अरे गावातील लेकर किती येडे मागे लागले होते पोरं, ती येडे करत होती.
अगं माझा नाजूक द्यायला अटॅक आला असता, अटॅक.
याचा नाजूक
तर हे अरे सुगंधा कुठं नादी लागत या दोघांच्या?
तुम्हाला इथं व्यवस्थित सुचू राहिली का?
हे दोघं खरंच गावात येडेच येत.
ओ मला इडी नाही म्हणायचं, माझ्यासारखी शानी कोणी नाही गावामध्ये.
अयो
ती दिसत तोंड बघून अर्धा घंट्यापासून तुझ्या मागं पळू राहिलो आम्ही.
हा
कशी दिसते मी?
बघा बघा.
गावात सोडलेली अवदसा दिसती, अवदसा.
होय
हा जळता तुम्ही माझ्यावर मी सुंदर दिसते म्हणून
हा
हे खरंय खरंय, हे खरंय, तुझ्यापेक्षा सुंदर आहे ती म्हणून तिला वाटतंय तसं.
जळता. हा, जळत्यात ते माझ्यावर.
ए पारे ते जाऊ दे, पण तू अशी हिंडती का मग?
कॉमन म्हणजे तुम्हाला मी काय सांगितलं होतं की मला तुम्ही क्रीम पावडर आणायला पैसे द्या, तुम्ही दिले का नाही दिले?
मग
तुम्ही काय म्हणले, जा पीठ लावून फिर. मग मी फिरायला लागले.
आणि मग ते सगळ्याला सोडले मोकळे.
काय मी त्यांना म्हणलं मला केसात गुत होतोय, तेल आणायला मला 20 रुपये द्या, ते बी नाही दिले. मला म्हणलं हिंडगाव बर अशीच केस सोडून.
अहो जालू भाऊजी काय असेल ते द्यायला तिला पैसे बघा बरं. तमाशा गावातले पोरं घाबरून रात्रीचे उठून पळतील ना तर मुततील
त्यांनी नाही दिलं ना तर माझ्या दुकानात ये, एक फेरन लावली 10 रुपयाची, एक 10 रुपयाचा पावडर, एक पॅराशूट पुढे देतो तुला डोक्याला लावायला, पण असं गावात फिरू नको.
गप. खोटं बोलताय. जेव्हा येईन तेव्हा तुम्ही मला नुसती उधारी मागता, कधी देता का म्हणता का धरा धरा क्रीम लावा देखणं दिसा. खोटं बोलताय तुम्ही.
ते जाऊ दे मरू दे बाबा, चल घरी ये, धुंकाड भूतवानी नको ठेवूस, कशाला घालतीस माई चार चौघात.
मग तुम्ही
चल
आहे का याला?
मला देणार का नाही सांगा क्रीम?
हा घरी आणून बॉक्सची बॉक्स तू तोंडाला घोळची तू.
नक्की त्यांच्या समोर सांगा.
हा आणतो बाबा मी तिला भले मोठी बॉक्स आणतो श्याम्या.
बाई त्यांनी जर नाही आणला तर मी देते तुला माझ्या इकडे.
नाही ती तू दे. हा नाही तर माझ्याकडून घेऊन जा, पण असं काही फिरू नको.
तू घरी जाय.
लिपस्टिक तुमच्याकडचीच आहे.
वाटले तुम्हाला तरी म्हटलं माझा शेड कसा सापडत नव्हता.
<laughs>
निघ बाई घरी.
हा जळताय माझ्यावर जळताय.
चल.
घेऊ दे चंद्राव.
मी काय म्हणतो, हिला आहे ना त्या मिस युनिव्हर्सिटी मध्ये सिलेक्शनला पाठवलं पाहिजे.
तू बी तुला कळत नाही.